तेल्हारा शहरातील इसुफभाई यांच्या गादी भंडाराला भीषण आग लागली आहे. मंगळवार 8 जून रोजी रात्री 9:30 वाजताच्या सुमारास तेल्हारा शहरातील संत तुकाराम महाराज चौकातील इसुफभाई यांच्या गादी भंडाराला भीषण आग लागली. या गादीला भंडारासह बाजूचे श्रीराम इलेक्ट्रॉनिक या दोन्ही दुकानाला मोठ्या प्रमाणात झळ पोहोचली आहे. या दुकानाच्या मागील बाजूस असलेल्या झाडाची फांदी इलेक्ट्रिक तारावर पडून शॉर्ट सर्किट झाल्यामुळे ही आग लागली असून गावातील सर्व नागरिकांनी सहकार्य करून या आगीला आटोक्यात आणण्याचा प्रयत्न केला व त्वरित तेल्हारा अग्निशामक दल, अकोट अग्निशामक दल तथा टँकरच्या सहाय्याने आग विझवण्यात आली. पोलीस दल, नगर पंचायत प्रशासन व शहरातील नागरिकांनी अतोनात मेहनत घेतली. ही आग जर मध्यरात्रीच्या दरम्यान लागली असती तर संपूर्ण मार्केट आगीच्या विळख्यात आले असते. आग लागली असताना नागरिकांनी सुरुवातीला मिळेल तेथून पाणी घेऊन बकेटीच्या सहाय्याने आग विझवण्याचा प्रयत्न केला, मात्र आगीने उग्र रूप धारण केले होते. त्यात विद्युत खंडित असल्यामुळे अंधाराचे साम्राज्य या परिसरात पसरले होते. त्या अंधारात नागरिकांनी मोबाईलचे टॉर्च लावून आग विझवण्याचा प्रयत्न केला. अकोट अग्निशामक दलासोबत उपलब्ध असलेल्या एअरलाईटद्वारे आग विझवणे शक्य झाले. तेल्हारा येथील अग्निशामक दल यांच्याकडे एअरलाईट नाही की येथील अग्निशामक दलाला त्याचे प्रशिक्षण नाही, हा प्रश्न येथे उपस्थित होत आहे. या अग्नितांडवात नुकसान झालेल्या प्रचंड दुकानदाराशी विदर्भ न्यूज प्रतिनिधींनी संपर्क साधला असता MSCBच्या निष्काळजीपणामुळे प्रचंड प्रमाणात नुकसान झाल्याचे सांगण्यात आले. तरी त्यांना MSCB तथा तहसीलदार यांनी नुकसान भरपाई करून न्याय मिळवून द्यावा असेही म्हटले आहे.
श्री रामचंद्र रिवाइंडिंग याच्यामुळे हे आपलं म्हणजे याच्यामुळेच आमचा रोजगार आहे आणि काल रात्री झालेलं आहे. याच्यामुळे मागं म्हणजे आपल्या दुकानच्या मागे एक झाड आहे निंबाचं सोकलेलं आहे. महावितरणला माहिती असून त्यांनी ते झाड तोडलेलं नाही आहे. विनंती करू, खूप वेळा विनंती करूनही त्यांनी आपलं ते झाड तोडलेलं नाही आहे. त्यामुळे काल रात्री जे ते झाड तुटून जे मेन लाईन आहे त्या लाईनवर पडून ते तार पडले, ते तार पडलून आपल्या बाजूला जे गादी भंडार आहे त्या गादी भंडारवर पडून त्यातून ते आगीचे स्फोट होऊन गादीचं भंडार चेतलेलं आहे. त्यामुळे आमचं थोडंसं खूप मोठं नुकसान झालेलं आहे आणि हे महावितरणच्या गलतीमुळेच झालेलं आहे.
आगीला सुरुवात होत असताना शहरातील नागरिकांचा एकजुटीचा परिचय मात्र यावेळी निश्चित दिसून आला. शक्य होईल त्याने आपापल्या परीने आग विझवण्याचा प्रयत्न केल्याचे पाहावयास मिळाले.
दुकान है भारत गादी भंडार, मानकर चौक में. ये शॉर्ट सर्किट हो गए झाड़ की वजह से स्पार्किंग हो गया. MSCB वालों को मालूम था झाड़ सूखा हुआ है, आज ना कल गिरने वाला है. उन्होंने उसके ऊपर दूर लक्ष्य करने की वजह से शॉर्ट सर्किट होकर दुकान पे गिर गया, तार से करंट आ गया, दुकान में शॉर्ट सर्किट से आग लग गई.
संदीप सोळंकेसह चंद्रकांत मोरे, विदर्भ न्यूज, तेल्हारा.